पंचफुला, मी काय म्हणून राहिली, अं, देवकुंडीचं सामान आणलं ना बाई? देवकुंडीचं सामान आण आणि पंडितले सांगितलं का? पंडितले सांगून दे लवकर या म्हणा बापा सटकन पटकन. आणि सकाळ काय देवकुंडीचं काम करून घ्या. कोणाच्या हातची निघाली देवकुंडी? अं, देवकुंडी मा मोठ्या पोराच्या हातची निघाली ना बाई, मा मोठ्या पोराच्या हातची निघाली. अं, बरं बरं, मग लवकर अटकून घे ना बाई. हां लवकर अटकून घे ना. पहिलेच अं, तुला माहिती नाही पाणी पावसाळ्याचं कसं आहे तर. हां कधी पाणी पाणी येते तर कधी ऊन येते. हां हे मोसम बी काही चांगला नाही आहे ना बाई ना. पंचफुला, लगन घर आहे बाई ना, आणि काही धामधूम नाही. हां लवकर लवकर अटकून घ्या ना, लवकर अटकून घ्या. तर मोठ्या सुनील सांगा, तिच्या त्याच्या हातची निघाली ना मोठ्या पोराच्या हातची देवकुंडी, तर म्हणा लवकर लवकर अटपा म्हणा बापा. हिरवा मंडप टाकायचा बाकी आहे, हिरवा मंडप टाका, देवकुंडी करा. आणि मग संध्याकाळी बाया बी येतील बांगड्या भरायला. मग बाया आल्या की हळद लावल्याशिवाय काय जाते. मग ब- बांगड्याची धांदल आणि हळदीची धांदल सोबतच होईल. हां मेहंदी गिंदी लावायची आहे नवरदेवाले. झाली का मेहंदी लावणं नवरदेवाच्या हातावर? काय माहीत बाप्पा, ते मोठी सून नाही का माझी सुप्रिया, तेच काढून देऊ राहिली मेहंदी नवरदेवाच्या हातावर, तेच काढून देत आहे. का ना पंचफुला, पूनम कधी येते तर? पूनम काऊन नाही आली? सगळ्या भावाचं लग्न आहे तिच्या, आणि ते का टायमावर येणार का पाहुणींसारखी? काऊन नाही आली ते अजून? बाई तिच्या पोरीचे आणि पोराचे पेपर चालू होते ना, पेपर चालू आहे म्हणून ते नाही आली. आता पेपर संपले म्हणे आई, आणि तुरंत येतो म्हणे. बस आजचा पेपर होता आखरी तिच्या पोराचा, आणि पेपर संपल्याबरोबर त- जसा पोरगा शाळेतून आला तसेच ते इकडे येणार आहेत. पोराच्या शाळेच्या अटकली होती ना तिकडे, पेपर चालू आहे ना आता.
आई, मंडपवाला आला ना, मंडपवाल्याचे पैसेच तर नाही दिले आपण ना. मंडप टाकला त्यानं पुरा, आता त्याला पैसे देऊन दे म्हटलं. मा आपण अं, मंडप ठरवला होता ना त्याच्यापेक्षा जास्त पैसे लागणार आहे. अं, मंडपवाला जास्त पैसे मागत आहे.
काऊन रे बापा, मंडपाला काऊन जास्त पैसे मागू राहिला तर?
मा आता पाणी नाही उरायलं का? त्या पाण्याच्या ना वॉटरप्रूफवाला मंडप टाकला ना म्हणून तो जास्त पैसे मागू राहिला. पहिले आपण ठरवला होता तो वॉटरप्रूफवाला नव्हता, साधा मंडप होता, पण आता वॉटरप्रूफवाला टाका लागला ना या पाण्याच्या ना, म्हणून तो जास्त पैसे मागत आहे.
काय रे बापा, तू ना म्हणायला तर पाहिजे होते ना की बरोबर आहे म्हणून, काही कमी गिमी करायला नाही लावले का त्याला पैसे लगे?
हो हो, त्याला कमी बी करायला लावले मी ना. तू चाल, तू बोलून घेते संग.
हां तू बोलला ना, बरोबरच बोलला असेल. अं, मी काय म्हणताय, त्याला देऊन दे पैसे. अं, मग अलमारीची चाबी आहे ना त्याजवळ, अलमारीतले पैसे काढ आणि त्याला देऊन दे, जेवढे म्हणून राहिला तो तेवढे पैसे देऊन दे.
अं, बरं आई, देतो. आई, बाईचा फोन आला होता का? बाई कधी पोचतो म्हणते? बाई नाही आली ना अजून.
हो रे, पूनमचा फोन आला होता, बस रस्त्यामध्येच आहे ते, येते येतच असेल आता.
आई, मग मी आपल्या घरची गाडी घेऊन जाऊ का आणायला बाईला बस स्टँडवर?
नाही रे, जवाई बी उराले ना, तर त्याच्या घरच्या गाडीतच उराले ते, त्याच्या कारमध्येच उराले, बस आता पोचतच असतील.
हो का? अं, गाडी नाही येत आहे का? बरं ठीक आहे ठीक आहे. बाई आई, नाव घेतलं आणि पूनमबाई आली.
हो माय आली पूनम, पूनम आली हो बाई. माय बाई पूनम, तुला तर शंभर वर्ष आयुष्य आहे वा. आताच तुझे नाव घेतलं होतं आम्ही ना. लय लवकर आली तू आपल्या भावाच्या लग्नामध्ये, लय लवकर आली लगे.
नाही आता मग पोरीचे पेपर चालू होते ना म्हणून उशीर झाला आले.
माय बाई पूनम, छकुली कुठं आहे वा? छकुली नाही दिसू राहिली.
<laughs> आई आल्याबरोबर चुटकी भेटली मला गेट जवळ, आत्या आली आत्या आली. आणि मग छकुलीला बी त्यासोबत खेळायला घेऊन गेली. छकुली आणि चुटकी खेळू राहिल्या बाहेर.
असं असं, ये ना ये ना, बस ना.
अ, कोण आलं? पूनम ताई आली का?
हो दीपक आली.
अ, बाई, बापू कुठे आहे? बापू बापूला दाखव मला अगोदर, बापू संग बोलायचं आहे मला. काय बोलायचं आहे साहेब? काय बापू कुठं उभे आहे? राम राम म्हणतो. अ, राम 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 राम. काय राजू, असं असते का लगे? हा असं असते का? एवढ्या उशिराने उराले तुम्ही, आपल्या साल्याचं लग्न आहे, सर्वात लहान साल्याचं, आणि एवढ्या उशिराने उराले लगे. हा तुम्ही ना तर लवकर आले पाहिजे होतं, एवढा उशीर लावला लगे आले. हो ना, पोरीचे पेपर चालू होते म्हणून उशीर झाला. हा बरं आले, चांगलं झालं. चला मग आज आपली पार्टी आहे म्हटलं, बॅचलर पार्टी. हा कधी आहे तर पार्टी मग? संध्याकाळी आहे ना संध्याकाळी?
दीपक, कायची पार्टी गिटी आहे रे बापा? हां, पार्टी गिटी नाही. हळद लागल्यावर कुठंच बाहेर नाही जायचं. हळद लागल्यावर घराच्या अंदरच राहावं लागते. हां, कुठं नाही जायचं. अं, पार्टी गिटी काही नाही. सर कॅन्सल करा पार्टी गिटी.
नाही नाही, अं, कुठं बाहेर नाही जायचं आहे. आपल्या घरातल्या घरातच आम्ही पार्टी करणार आहोत, मित्र मित्र मिळून. बाहेर नाही जाणार आहे कुठं.
बरं ठीक आहे मग.
अं, पार्टी आहे का? अं, पार्टी आहे का मग? पिवा खावाची व्यवस्था राहील तिथं नाही? हो हो बापू, पिवा खावाची सर्व व्यवस्था आहे. अं, बरं मग, बरं चांगलं झालं मी अं, लवकर आलो. हो बा, बरं झालं तुम्ही लवकर आले. पण पिवा खावाची व्यवस्था आहे ना बा? हो ना बापू, तुम्ही ते टेन्शन नका घेऊ.
ऐ माय बाई, हे इथं बॅग सोडून एवढं अर्जंटमध्ये काय बोलायला गेले दीपक सोबत? हा सर्व सोडसाड करून लगे कुचूर कुचूर करू राहिले कानात नाही. काय बोलू राहिले काय माहीत? काय म्हणून राहिले वा? थोडं जोरानं बोला ना. काय एवढं अर्जंटमध्ये गेले दीपक जवळ बोलाले? काय काय गोष्टीचं काय चालू आहे तुमच्या?
काही नाही बाई, अं, बापू म्हणत होते की पेंटॉल गिंटॉल टाकला का बा, का मदत करू लागू का काही कामाधंद्याची?
हा तसे माहीत आहे मला लय काम धंद्याचे आहे म्हणून हे.
मी काय म्हणतो राहिली पाहुणे बा, आपल्याला हिरवा मांडव टाकायचा आहे ना, त्याचं सामान घेऊन या म्हटलं थोडं.
हो ना आत्या, काय काय सामान लागते ते मला सांगा, मी घेऊन येतो.
बरं झालं बा पाहुणे बा तुम्ही आले. आता झालं, आता मला टेन्शन नाही. आता तुम्ही सर अटकून घेता.
हो हो मामीजी, काही काळजी नका करू तुम्ही, मी सर्व अटकून घेतो.
चला बरं, लवकर लवकर अटपा. चला, देवकुंडीचा टाईम झाला आता. जीवन, तुला सुप्रियाला सांगितलं का तयार व्हाले? तुमच्या आजची देवकुंडी आहे बरं. हां, लवकर तयार व्हा तुम्ही, पंडित येतच असेल.
हो आई, सुप्रिया तयारच आहे, झालं आम्ही बी तयार आहोत.
चला देवकुंडी लवकर करून घ्या, मग बाया बांगड्या बी भरायला येतील आणि मग अं, रात्री हळदी लावायची आहे. चला लवकर. आणि नवरींच्या इथं बी हळद पाठवायची आहे मग आपल्याला. आपल्याला पाठवा लागेल ना आपल्या घरून हळद नवरीनले लावाले, आपल्या घरचीच हळद लागेल ना नवरीनले. तर म्हणून म्हटलं लवकर पोराला हळद लावून घेऊ. आणि जावाई बा, तुम्ही जाता का मग अं, पोरीच्या घरी हळद घेऊन?
अं, काय मामीजी, कोण मी जाऊ का?
हा बा, मी म्हटलं टाईम असेल तर तुम्ही घेऊन जा म्हटलं पोरीच्या इथं हळद.
काय बुवा, फसून गेलो आता मी, आता फसून गेलो. आता मग पार्टीचा पुरा प्लॅन आहे आणि पार्टीचा पुरा प्लॅन भसकून जाईन आता.
होय जातात नाही जातात, घेऊन जाते हळद.
अं, बापू कसं मग आपल्या पार्टीचं? पाहू ना, टाईम आहे ना, पाहतो ना मी बरोबर जुगाड जमवतो, पुन्हा दुसऱ्याला पाठवून देईन मी आयडिया ना. तू पार्टीची तयारी तर करा, तुम्ही पार्टीची तयारी करा फक्त. बरं बापू, पार्टीची तयारी करतो, तुम्ही अटकून घेसान पण सर. दीपक काही चिंता नको करू, आता मी आलो ना, मी आलो आता, मी आता सरळ सांभाळून घेतो. मी काय म्हणालो राजू, आपल्याला अकोल्याला जायचं आहे म्हटलं किराणा आणायला. हो ना, चला ना अकोल्याला, आणू ना किराणा, लवकर जाऊन लवकर येऊ, चला ना.
मी काय म्हणून राहिली श्रवंते, आज संध्याकाळी आपल्या कविताला हळद लागेल ना, तर नवरदेवाच्या इथून आणली का म्हटलं हळद? कोण येणार आहे हळद घेऊन नवरदेवाच्या इथून? हो ना शेवंताबाई, आपल्याला हळद लागेल ना नवरदेवाची. कोण येत आहे तर नवरदेवाची हळद घेऊन म्हटलं पोरीला लावाले? कोण ना कोणी येत असेल ना त्याच्या घरून? विचारलं नाही का तुला कविताले कोण येत आहे म्हणून? हो बाई ना आई, तुला बरं झालं हो मला आठवण दिली. अं, मी तर यादच भुलली होती बाई ना की नवरदेवाच्या घरून हळद येते म्हणून. माय मी तर भुललीस. बाई कविता, तुला विचारलं का पाहुण्याला कोण येत आहे म्हणून हळद घेऊन तर?
होय विचारलं ना मी ना, ते म्हणत होते की माझे बाप्पू घेऊन येणार म्हणे हयत, तर दोन जण येणार आहे म्हटलं हयत घेऊन तिकून. बाप्पू येणार आहे म्हणे त्याचे आणि अजून एक कोणीतरी येणार आहे. पण येतील ना पक्का? पक्का येणार आहे ना कोणी ना कोणी? हो नाही, मी ना विचारलं ना, पक्का विचारलं, हा म्हणे येत आहे म्हणे. कविता तू अशी नको बसू, जाय बरं लवकर साडी गिडी घाल बरं, पिवळी साडी घाल जाय. मी काय म्हणतो शांताबाई, हळदीची साडी तर मामाच्या घरची असते आणि पोरीचा मामा तर अजून आलाच नाही आपला भाऊ जानराव, तो तर येतो येतो म्हणे अजून आलाच नाही लगे. त्याला तर काही काळजीच नाही आहे बाप्पा. हो माय, त्याला काहीच काळजी नाही आहे, काही काळजी नाही आहे त्याला. एखादा मामा असता आपल्या भाषेचं लग्न आहे बा, तर चला आठ एक दिवस पहिले आला असता म्हटलं कामधंदे करासाठी, तो तर टायमावर येऊ राहिला आणि अजून आला नाही. त्याला माहीत आहे ना की हळदीसाठी मामाच्या घरची साडी पाहिजे म्हणून, अजून आलाच नाही लगे. माहीत होतं मला तो काही कामाचा नाही म्हणून, मला माहीत होतं ना, माहीत आहे मला. मी काय म्हणतो कविता, राहू दे मामाच्या घरची राहू दे, आता मामाच्या घरची येईन तेव्हा घालून घेशील, आपल्या घरचीच घालून घे पिवळी साडी. ते घेतली होती ना आपण ना, एक हळदीची घेतली होती आणि एक मेहंदीची घेतली होती हिरवी, तर जे हळदीसाठी घेतली होती ना पिवळी, तेच साडी घालून घे. बरं आई, ती पिवळी साडी घालू का मग? हो बाई ना, मग काय करतो तुझ्या मामा आला आणि साडी घेऊन अजून तर काय करतो मग, तेच साडी घालायला लागेल, घालून घेतेस. काही बोलता का बाई? हां पिवळी साडी मामाच्या घरची असते ना, आलो ना आम्ही, आलो ना. घ्या कविता पिवळी साडी घ्या, घालून घ्या लवकर. बाप्पा रे जानराव, लय लवकर आला रे तू, लयच लवकर आला बाप्पा. तू तर म्हणे की आई तू हो समोर येतोच आम्ही दोघं जण मागून, आणि लय लवकर आला रे बाप्पा तू तर लगे.
हो आई, अचानक मध्ये काम येऊन गेलो होतं. आमच्या साहेबाची नाही का तब्येतच खराब झाली होती, म्हणून आमच्या साहेबांना मला काही सुट्टी दिलीच नाही, म्हणून उशीर होऊन गेला.
हो रे बाप्पा, तुमच्या दोघं नवरा बायकोजवळ एकशे एक कारण आहे, एकशे एक कारण आहे तुमच्याजवळ, काही झालं की काही ना काही कारण असते तुमच्याजवळ तयार.
आई काही बोलतं का, माझ्या कोणत्या एक भाषेचं लग्न आहे, मी काय उशिरा नाही येऊ? खरं खरं सांगत आहे, माझ्या साहेबाची तब्येत खराब झाली होती म्हणून मला सुट्टी नाही दिली माझ्या साहेबांना, म्हणून उशीर झाला.
बरं बाप्पा, काय खरं आणि काय खोटं ते देवालाच माहीत, तुमची काय खोटी शाळा आहे ते तुम्हालाच माहीत असते. नाही बाई, ही बुढी झाली बाप्पा आता बोलायला तयार, काही ना काही कारण पाहिजेच या बुढीला बोलायचं. कविता जाय पिवळी साडी घालून घे, आता मामानं आणली ना त्यासाठी पिवळी साडी, पिवळी साडी घालून घे, अशी ड्रेसवर नको राहू, आता पाहुणे रावणे येणं चालू होतील, आता लग्न घर आहे, आता पाहुणे रावणे येतील तर चांगलं नाही वाटत, जाय पिवळी साडी घालून घे. आणि आता बस, आता थोड्या वेळानं बांगड्या भरायला बी बाया येतात. हो आई घालून घेतो ना, येतो मी पिवळी साडी घालून येतो. आणि दीपमाला कुठे आहे? तर दीपमाला नाही दिसू राहिली. आई वहिनी आहे ना गावातनी गेल्या बायाला सांगायला, बांगड्या भरायसाठी नाही का बायाला सांगायला गेलेल्या आहे, तर की येसान बस संध्याकाळी बांगड्या भरायला, तर गावातनी गेलेल्या आहे बायाला सांगायला. चल माय, एक काम तर तिनं करून टाकलं, आता बायाला सांगायचं गावामध्ये, आता मला टेन्शन नाही. आणि तुला वहिनीला सांगितलं होतं का की गावातनी एटातल्या लोकायले जेवायला बी सांगशील म्हणून हळदीचं सांगितलं का तुला वहिनीले? मी तुला सांगितलं होतं ना वहिनीला सांगायला? होय मी ना सांगितलं ना की तुम्ही जासान बायाला सांगायले, तर एटातल्या बायाला सांगून देसान बा की जेवणाचा बी कार्यक्रम आहे म्हणून, तर सांगितलं मी ना, वहिनी हा म्हणत होती. चल माय दीपमाला आहे तर किती कामं करून घेते म्हटलं, किती कामं करून घेते, मी एकटी असते तर काय काय केलं असतं बाप्पा मी ना. हो बाई शेवंता, ती सून तर लय चांगली आहे बाई ना, लय चांगली आहे ती सून. शांता काकू, ओ शांता काकू, प्रियंका आहे का कोणी घरी?
काकू, ओ काकू, अं, काय झालं तिथं मला काय काम होतं, कायसाठी आली होती? अं, काकू आपल्या कविताला आहे ना आज हळद लागणार आहे आणि बांगड्या भरणं आहे म्हटलं, तर तुम्ही आणि प्रियंका येऊन जा जा म्हटलं. आणि स्वयंपाक गिंपाक नका बनवसान आज घरी, आणि आज लग्न घरीच आहे म्हटलं, आमच्याच घरी आहे सर जेवण, सरायले वेट आहेत नाही आपल्या, तर आज काही घरी स्वयंपाक नका बनवसान, आज आमच्याच इथं आहे म्हटलं जेवण. हो ना बाई, येईन ना मी बी येईन. आणि प्रियंकाची काही गॅरंटी नाही बा, आता तिचा नववा महिना चालू आहे, ते येते का नाही येत ते नाही माहीत मला, पण मी येईन म्हटलं, बांगड्या भरायला बी येईन आणि जेवण करायला बी येईन. अं, मी काय म्हणाली आता हळदीचे अं, चार पाच गाणे अं, काढून ठेवा म्हटलं, पाठ करून ठेवा, आज अं, गाणे माणसां म्हटलं हळद लावायच्या वेळेस. हो बाई, अं, काढून ठेवतो ना गाणे, काढून ठेवतो, लिहून ठेवलं आहे मी ना हळदीचे गाणे, मग अं, म्हणू गाणे. हो बा, म्हणून म्हटलं लवकर सांगून द्या तुम्हाला. अं, तर तुम्ही गाणे गिणे काढून ठेवसान हळदीचे, आणि सहपरिवार जेवण आज आमच्याच घरी आहे, स्वयंपाक नका बनवसान घरी. बरं ठीक आहे ना दीत मला येऊन जाईन ना मी, येऊन जाईन. गीता काकू, ओ गी- गीता काकू, ओ गीता काकू, या ना हो बाहेर. हट माय बाई, कोणी घरात आहे का नाही काय माहीत. माय बाई दरवाजा तर लावेल नाही आहे, खुल्लाच आहे, पडदासा लावेल अशीन कोणी ना कोणी घरात. गीता काकू, ओ गीता काकू, का ना माहिती मला आज कशी काय आली हो माय तू, कशी काय आठवण आली तुला आज आमची? अं, मी काय म्हणत होती, तुझी सासू आहे का हो घरी? अं, नाही होतीत मला, त्यात अं, बाजारात गेलेलं आहे. सांग ना काय म्हणून राहिली तिथं मला. अं, मी काय म्हणत होती, चार वाजता बांगड्या भरायचा कार्यक्रम ठेवलेला आहे म्हटलं, आणि पाच वाजता हळदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, दोघी सासूना येऊन जासान म्हटलं, आणि सहपरिवार जेवायला पण येऊन जासान, जेवणाचा बी कार्यक्रम आहे हळदीचा, तर येऊन जासान म्हटलं. सांग देशील त्या सासूले की दीतमाला आली होती म्हणून. हो दीतमाला सांगून देईन ना मी, येईन ना मी, येईन माई सासू येईन आणि सारे जेवायला बी येऊ आम्ही घरचे, येऊ ना आम्ही सहपरिवार येऊ. अं, बरं ठीक आहे, येतो मग मी. हां, लय काम आहे हो बाईना घरी, लय काम आहे आता, लग्न घर म्हटलं की कामं पडतातच. हो बाई ना, लग्न घर म्हटलं ना तर लय कामं पडतात. ये तू ये, आणि काही मदत गिदत लागली तर सांगशील मला, येतो मग मी. स्वयंपाक गिंपाक करायला येऊ का म्हटलं? हां, हळदीचा स्वयंपाक गिंपाक करायचा असेल तर येऊ का मी? नाही नाही बाई ना, ते टेन्शन नाही ठेवलं, ते झंझट नाही ठेवलं. या बाईला आवाज द्या, त्या बाईला आवाज द्या, या बाई पोळ्या करायला, या बाई भाजी करायला, मग कोणी आले नाही पाहत माय बाई स्वयंपाकाले, म्हणून ते झंझट ठेवलंच नाही. आचारी सांगून दिला आणि आचार्यानंच आपल्यासोबत दोन तीन बाया आणल्या आणि हळदीचं जेवण तेच लोक बनवणार आहे, म्हणून अं, आता स्वयंपाकाला बोलवायची कोणाला काही गरज नाही आहे, अं, आचारीच बनवणार आहे. हो माय, हे बरोबर केलं तुम्ही ना, हे चांगलं केलं. मग येऊ आम्ही संध्याकाळी. हो माय, लवकर ये जो, अं, त्या सासूला सांग चार वाजताच या म्हणून बांगड्या भरायला, आणि पाच वाजता हळद आहे मग. हो ना वा, कपडे गिपडे साडी गिडी घालून येतो ना, माझी सासू आल्याबरोबर येतो आम्ही. बरं येतो मग मी. हां हो हो, ये ये, येतो आम्ही दोघी सासू ना. अं, सांग माय बाई, आता जायचं आहे आणि माझी सासू कुठं अटकली काय माहीत आता. अं, बोलत बसली अशीन गावात नाही कोणासोबत, लय वेळच्या गेलेल्या आहेत त्या, आल्याच नाही अजून, येतच असतील आता. चल माय, मी बी घरातले कामं गिमं अटकून घेतो, भांडे कुंडे घासून घेतो, मग जायचं आहे तिकडे तर.